नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी संध्या सप्रे. यूट्यूबवरील अमृताचे डोही या माझ्या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपण नेहमी बघत असतो नाही समाजामध्ये वावरताना की एखादा खूप पटकन रागवतो, कोणी खूप चिडचिड चिडचिड करत असतं, कोणी एकसारख्या तक्रारी करत राहतं. हे असं का बघायला मिळतं आपल्याला? बरं, आणि समाजामध्ये राहायचं तर इंटरॅक्शन होणं, लोकांशी बोलण्याची देवाणघेवाण होणं हे तर अगदी अपरिहार्यच आहे. मग या उठसूट चिडणाऱ्या मनाचं मी काय करू आणि कसं करू असा प्रश्न आपल्याला पडतो. राग हे असं विष आहे ना की जो रागवणारा आहे त्यालाच ते उद्ध्वस्त करून टाकतं. म्हणून मी आता काही एपिसोड्स या विषयावर करायचं ठरवलेलं आहे. मॅनेजिंग our अँगर असा याचा विषय असेल आणि त्याचे एपिसोड मी सादर करू इच्छिते, ज्यामध्ये आपण बघूया रागाची विविध कारणं, त्याचे छोटे मोठे उपाय आणि आध्यात्मिक दृष्टीनं त्या बाबतीत दिलेल्या काही सूचना याही आपण बघणार आहोत. अर्थात यासाठी एखादी व्यक्ती जर का या प्रॉब्लेमसाठी काही काउन्सिलिंगची मदत घेत असेल किंवा तसंच डॉक्टरी सल्ल्याप्रमाणे काही व्यक्तींची जर मेडिकेशन चालू असतील तर अर्थातच ती सर्व ट्रीटमेंट प्रत्येकाने चालूच ठेवायची आहे. तर आपण सुरुवात करणार आहोत मॅनेजिंग our अँगर या विषयावरचे एपिसोड्स. एपिसोडला सुरुवात करण्यापूर्वी मी प्रथम नेहमीप्रमाणे मंगलाचरण म्हणून सुरुवात करते. श्रीमन महागणाधिपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. नमो देवे महादेवे शिवाये सततं नमः. नमः प्रकृते भद्राये नियतः प्रणतास्मताम्.
तर चालू करते मॅनेजिंग our अँगरचा एपिसोड पहिला. आपण सर्वच जण ऑब्झर्व करतो की प्रत्येक आणि प्रत्येक व्यक्तीची पर्सनॅलिटी ही वेगवेगळी असते. कोणी हसतमुख असतं, कोणी प्रसन्न असतं, कोणी अबोल असतं, तर कोणी खूप जास्त बडबड करत असतं, तर कोणी सदैव कंप्लेंट्स मोडमध्येच टिकून राहिलेलं असतं. असं का घडतं? तर आध्यात्मिक दृष्टीनं याचं कारण असं सांगितलं जातं की प्रत्येक आणि प्रत्येक व्यक्ती ही त्रिगुणांनी बनलेली असते. म्हणजे काय, तर प्रकृतीनेच प्रत्येक व्यक्तीला जन्मताच तीन गुणांचं मिश्रण हे प्रत्येकाला बहाल केलेलं असतं. कोणते हे तीन गुण? सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. आणि भगवद्गीता अध्याय 16 मध्ये भगवंत आपल्याला असं समजावून सांगतात की ह्या तीन गुणांचं मिश्रण प्रत्येकात असतं आणि यापैकी जो गुण जास्त करून असेल, जास्त प्रमाणात असेल, त्याप्रमाणे सहसा त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व ठरत असतं. जर एखाद्या व्यक्तीमध्ये सत्वगुण हा जास्त प्रमाणात असेल तर ती व्यक्ती शांत, प्रसन्न आणि सात्विक वृत्तीची असते. जर एखाद्या व्यक्तीमध्ये तमोगुण जास्त प्रमाणात असतील तर ती व्यक्ती आळशीट असते, तिला निद्रा अतिशय आवडते, अशा प्रकारे ते गुण त्यांच्यामध्ये दिसतात. आणि रजोगुण जर जास्त प्रमाणात असेल तर काय विचारता, लोभ, क्रोध, मत्सर, चिडचिड, कंप्लेंट्स करत राहणं, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या रजोगुण जर मनुष्यामध्ये जास्त प्रमाणात असतील तर त्या वृत्ती उफाळून येतात. अर्थात याचा अर्थ असा नाही की कोणी आपले दोष कधी त्याचं निराकरण करूच शकत नाही, असा त्याचा अर्थ नाही. अर्थातच प्रत्येकानंच स्वतःवर काम करून आपल्यातले दोष कमी करणं हे अतिशय साहजिक आहे आणि तसं करणं हे सुद्धा अपेक्षित आहे. आता क्रोध का येतो, कशामुळे येतो, कुणामुळे येतो, याची कारणं सुद्धा अनेक अनेक असू शकतात. अर्थात काही वेळेला राग येणं ही अगदीच काही वाईट गोष्ट ठरत नाही. आपण जर योग्य कारणासाठी योग्य वेळी जर तो राग व्यक्त केला तर ते चुकीचं म्हणता येणार नाही.
पण ते योग्य कधी ठरेल तर जेव्हा आपला आवाज संयमित असेल, आपले शब्द व्यवस्थित नीट असतील, प्रसंग कोणता आहे, वेळ कोणता आहे, आता हे बोलणं बरोबर आहे का, या सगळ्या गोष्टींचं भान जर आपण ठेवत असू किंवा चार चौघांमध्ये उगाचच दुसऱ्याचा अपमान करणं, त्याला वाईट वाटेल असं बोलणं, हे जर आपण अव्हॉइड करत असू, ते जर आपण त्या बाबतीत आपण प्रिकॉशन्स घेतल्या तरच आपला हा संयमित जो क्रोध आहे तो योग्य ठरू शकेल. पण अर्थात होतं काय की या क्रोधाची एक मोठी वाईट गोष्ट अशी आहे की त्याची हळूहळू माणसाला नकळत सवय लागायला लागते आणि मग अँगरचं ॲडिक्शन मध्ये कधी रूपांतर होतं हे आपल्याला सुद्धा कळत नाही. मग उठसूट विचार चिडायची, कटकट करत राहायची, रागवायची एक प्रकारची सवयच माणसाला लागून जाते आणि मग त्या सवयीचा हळूहळू एक घट्ट संस्कार आपल्या मनामध्ये तयार व्हायला लागतो. जरा कुठे कोणी मनाविरुद्ध बोललं, आला राग. जरा कोणी दोन चार शब्द इकडे तिकडे त्याचे गेले तरी लगेच रागाचा भडका उडायला वेळ लागत नाही. यासाठीच भगवंत आपल्याला भगवद्गीता अध्याय 16 मध्ये आपल्याला सगळ्यांना सावध करतात आणि म्हणतात, बाबांनो, काम, क्रोध आणि लोभ हे नरकाची द्वार आहेत असं तुम्ही समजून घ्या. हो, लिटरली ही नरकाची द्वार आहेत. मग त्यासाठी अर्थातच आपल्याला तर काही नरकाची द्वारं उघडायची नाहीयेत, मग काही ना काही उपाय तर आपल्याला करावेच लागतील. पहिला उपाय अगदी वरवर वाटतो खरा, अगदी साधा सोपा निरर्थक काही अर्थ नसलेला, पण अतिशय प्रभावी असा तो उपाय आहे. राग आलाय, गप्प राहा आणि मनातल्या मनात अंक मोजायला लागा. हा उपाय आपण बऱ्याच वेळेला ऐकतो, पण आपल्याला असं वाटतं की ह्यानं काय होणार आहे, पण ह्यानं बरंच काही मॅजिक घडतं. कसं होतं ना की आपल्या ओठावर येऊ पाहणारे जे रागारागाचे शब्द आहेत किंवा आपल्या उसळत्या ज्या रिॲक्शन्स आहेत त्याला ताबडतोब या उपायाने ब्रेक बसतो आणि मग आपल्याला लक्षात येतं की संतापाच्या भरात आपण काही वेडेवाकडं बोलून गेलो असतो, ते मात्र ह्यांनी या उपाय केल्याने ते आपण करत नाही.
दुसरा उपाय म्हणजे आपण स्वतःला स्वयंसूचना देणं. म्हणजे काय, हा एक प्रकारचा मंत्रच आहे असं म्हणूया. आपणच आपल्यासाठी तयार केलेला मंत्र. म्हणजे असं आहे की रागाची सिच्युएशन आली, आपल्याला जाणवतं की आता आपल्याला राग येतोय, तेव्हा त्यावेळेला ऑलरेडी आधी एखादं वाक्य आपण स्वतःसाठी तयार करून ठेवलेलं असलं पाहिजे. त्या त्या वेळेला आपण मनातल्या मनात ते वाक्य म्हणू शकतो. जसं की आत्ता मी रागावणार नाही आहे, आत्ता मी शांत राहणार आहे. अशा प्रकारचं एखादं वाक्य जर आपण मनामध्ये ऑलरेडी तयार करून ठेवलेलं असलं तर त्या सिच्युएशनला त्याचं मिरॅकल आपल्या मनावर घडतं. आपलं मन काही काळ का होईना शांत राहतं आणि ज्या रिॲक्शन्सनी परिस्थिती बिघडू शकते त्या रिॲक्शन्स त्यानं थांबवल्या जातात. आता यावर कोणी म्हणेल की प्रत्येक वेळी म्हणजे मीच गप्प बसायचं का, दुसऱ्यांनी त्याला जे मनाला येईल ते त्यांनी बडबडायचं आणि आपण ते सहन करत राहायचं का, असा त्याचा अर्थ आहे का? तर नाही. कधी कधी योग्य वेळेला अपरिहार्य परिस्थितीमध्ये मग मात्र आवाज उठवावाच लागतो. पण हे कधी योग्य ठरतं तर क्वचित बर का, क्वचित हा शब्द खूप महत्वाचा आहे. क्वचित त्याची फ्रिक्वेन्सी आपण लक्षात घेणं महत्वाचे आहे. खूप कमी वेळेला हे जर असं आपल्याकडनं घडत असेल तर ते योग्यच म्हणायला हरकत नाही. पण कसं आहे ना की आपल्यामधील जी प्राण ऊर्जा शक्ती आहे, हा रोजच्या रोज सकाळी आपण उठतो, जणू काही देव आपल्याला एखादा बँकेच्या आपल्या अकाउंटमध्ये पैसे कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं भरावेत त्याप्रमाणे परमेश्वर आपल्या प्राण ऊर्जेमध्ये, आपल्या शरीराच्या बॅलन्समध्ये तो काही ना काही प्राण ऊर्जा शक्ती त्यानं आपल्यासाठी ठेवलेली असते. त्या प्राण ऊर्जा शक्तीला ओजस शक्ती असं म्हटलं जातं. तर ती ओजस शक्ती, या शक्तीनं, आपल्या अंतर्गत शक्तीनं मनुष्याचं व्यक्तिमत्व अतिशय तेजस्वी बनायला लागतं. पण हे कधी घडेल? जर आपण आपल्यातील प्राण ऊर्जेचा नीट सांभाळ केला तरच. आपण एखादं उदाहरण घेऊया. आपल्या बँक बॅलन्सच्या बाबतीत आपण किती जागरूक असतो. उगचच्या उगच पैसे आहेत म्हणून याच्यावर खर्च कर, त्याच्यावर खर्च कर, असं काही आपण करायला जात नाही. आपण त्या बाबतीत त्याची मॅनेजमेंट, त्याचं डिस्ट्रीब्युशन, त्याचं चॅनलायझेशन योग्य तऱ्हेनं होत आहे ना, या बाबतीत आपण जागरूक असतो.
मग अगदी तसंच, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या अंतर्गत ओजस शक्तीचा बँक बॅलन्स सुद्धा, त्याच्यावर लक्ष ठेवणं सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. उगचच्या उगच आपली प्राण ऊर्जा शक्ती कुठे भलतीकडेच आपण खर्च करत नाही होत ना, त्याचा योग्य तऱ्हेने सांभाळ करणं, ती कॉन्झर्व करणं आणि प्राण ऊर्जा शक्ती योग्य प्रकारे योग्य ठिकाणीच ती वापरणं, यामध्ये त्याचा बॅलन्स टिकून राहतो आणि आपलं व्यक्तिमत्व एक वेल कोऑर्डिनेटेड, सुसंघटित आणि अशा प्रकारे वेल मॅनेज असं व्यक्तिमत्व आपलं बनायला लागतं ना. कारण आध्यात्मिक दृष्टिकोनातून बघितलं तर असं म्हटलं जातं, ही जी ओजस शक्ती आहे आपल्याला मिळालेली आहे, ती जी ओजस शक्ती आहे ती खूप राग राग करण्याने, खूप चिंता करत राहण्यानं, खूप एकसारखी तक्रार करत राहण्यानं ती ओजस शक्ती आपल्यातली हळूहळू नष्ट व्हायला सुरुवात होते. त्यानं बघ आपलं मन चिडचिड होतं, मनामध्ये एक प्रकारचा बिटरनेस दाटून येतो, सगळीकडनं नुसता मनस्ताप मनस्ताप वाटायला लागतो, राग राग व्हायला लागतो. यानं आपल्यातील जीवन ऊर्जेचा स्पार्क हा नष्ट व्हायला सुरुवात होते. कारण आपली सगळी शक्ती चिंता, काळजा, क्रोध, राग, चिडचिड यामध्येच ती वळत असल्यामुळे काही विधायक चांगलं काही करण्यासाठी, चांगलं आपल्या हातातून घडण्यासाठी जी शक्ती असावी लागते ती शक्तीच आपल्या अंगामध्ये राहत नाही. श्वेताश्वेतर उपनिषदामध्ये असं म्हटलंय की सारथी जसा, बर का, सारथी जसा जर त्याचे घोडे उधळायला लागले तर त्यांना तो उधळून देत नाही, त्यांच्यावर तो कंट्रोल आणतो, त्यांना तो नियंत्रणाखाली आणतो. अगदी त्याचप्रमाणे आपण सुद्धा वेळच्या वेळीच या राग, चिंता, क्रोधाला जर आपण वेळच्या वेळीच नियंत्रणामध्ये आणलं नाही तर आपली ऊर्जा शक्ती ही नष्ट व्हायला सुरुवात होते. So let us uncomplicate our life, control our words, let us control our words, let us control our anger. Managing our anger याचा पहिला एपिसोड इथे मी समाप्त करते खरी, पण ह्याच विषयावरचे पुढचे एपिसोड्स घेऊन मी लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे. या एपिसोडची सांगता केली असली तरी अनेक विषय, अध्यात्माचे अनेक ग्रंथ किंवा अनेक निरूपण मी करतच राहणार आहे. अमृताचे डोही या माझ्या आध्यात्मिक चॅनलला मी नम्र विनंती करते की कृपया आपण सगळ्यांनी शेअर करावं, लाईक करावं आणि सबस्क्राईब करावं, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. एपिसोडची सांगता मी गजरानं करत आहे.
जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम राम कृष्ण हरी. राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी हरी. जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम राम कृष्ण हरी हरी. नमस्कार.